महाराष्ट्र शासनातर्फे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ व्यक्तींच्या अडचणी व समस्या दूर करून न्याय मिळण्याबाबतचे पत्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संघटनेतर्फे देण्यात आलेले होते. मात्र अद्यापही संघटनेच्या समस्या दूर झालेल्या नाहीत. ही बाब लक्षात येताच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त संघटना नागपूर यांनी नागपूरच्या संविधान चौकात आंदोलन केलेत. याप्रसंगी संवाददाता संजय मिरे यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे. चला तर मग बघूया साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त संघटना नागपूर यांना केव्हा न्याय मिळणार यामध्ये. चला तर मग बघूया.
अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे ही मागणी या ठिकाणी करताना हे सर्व लोक दिसत आहे. महाराष्ट्र शासन पुरस्कारित साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त संघटना नागपूरच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि मुख्य विषय हा आहे की पुरस्कार्थींच्या ज्वलंत मागण्यांचे मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी हे सर्व या ठिकाणी लोक आलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, मला हे सांगा, ज्या पद्धतीने आज हे एक दिवसीय जे धरणे आंदोलन करण्यात येत आहे, काय नेमकं कारण आहे?
माझं नाव चंद्रकांत वानखेडे. मी हे अन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाज पुरस्कार प्राप्त संघटना या संघटनेचा महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचा मी अध्यक्ष आहे. आमचं हे जे धरणे आंदोलन आहे, आम्हाला महाराष्ट्र शासनानं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार जो दिलेला आहे त्याच्या सोयी सवलती आम्हाला मिळत नाही आणि त्या मिळवून घेण्यासाठी आम्ही काही मागण्या शासनाकडे दिलेल्या आहेत, त्याच्यावर दुर्लक्ष होत आहे. ते दुर्लक्ष होऊ नये म्हणून आम्ही हे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.
सर, काय कोणत्या प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, पुरस्कार्थींना मानधन मिळालं पाहिजे, भूमिहीनांना भूमी मिळाली पाहिजे आणि एस टीमध्ये शिवशाहीमध्ये मला सर्वांना हे मिळालं पाहिजे, प्रवेश मिळाला पाहिजे.
सर, हे सांगा, जर शासनाने तुमच्या या ज्या प्रलंबित मागण्या आहेत ह्या जर पूर्ण नाही केल्या तर तुमची समोरची काय रणनीती, तुमच्या आंदोलनाची काय दिशा असेल?
सरकारने आमची जी आज आंदोलन आम्ही केलेलं आहे त्या आंदोलनाची दखल घ्यावी, शासन प्रशासनाने लक्ष द्यावे, कारण बऱ्याच वर्षापासून आम्ही हे सर्व करतो आहोत, परंतु शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. ही आता आमची काय म्हणतात की सुरुवात आहे, पण पुढे जे काही तीव्र आंदोलन होईल ते सर्व आंदोलन निर्माण व्हायला हे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इथलं प्रशासन जबाबदार राहील असं आम्ही आजच्या प्रसंगी आपल्या माध्यमातून सरकारला चेतावतो आहोत.
तर सरकारला या पद्धतीचं लक्ष केंद्रित करण्याकरता म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. आता यांच्या या मागण्या राज्य सरकार किंवा केंद्र सरकार हे केव्हा पूर्ण करतं, आता याकडे सा संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. नागपूरच्या संविधान चौकातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरे, karanews, Nagpur.